आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय भागवतरावजी धस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी कुंभार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोक भाऊ शिंदे, ज्येष्ठ नेते खोसे साहेब, ज्येष्ठ नेते संजयजी कांबळे, शेतकरी कामगार पक्षाचे ज्ञानेश्वरजी काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संजयजी पाटील, उपस्थित असलेले मोहम्मदजी चाऊस, सोमनाथजी बोंदर, ज्येष्ठ नेते पंडितराव टेकाळे, रामहरी शिंदे, आपले पंचायत समितीचे सभापती दत्ता साळुंके, उपस्थित असलेले सर्व नायगाव येथील मान्यवर भारतजी पाटील, राज, सर्वच जण, सगळ्यांची नावं आता घेत बसत नाही. अगदी सुरुवातीलाच आपल्या सर्वांचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत. मला यायला एक तर उशीर झाला आणि अगदी रस्त्यावरतीच आपण सगळेजण थांबलेले होता. तुमचा उत्साह एवढा दांडगा होता की हे वारं वादळ जे आहे त्याचा परिणाम काहीच झाला नाही तुमच्यावरती. आणि खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये एवढा उत्साह मतदानाच्या आधी, मतमोजणीच्या आधी क्वचितच बघायला मिळतो. आपण जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी मनापासनं, हृदयापासनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या नायगाव आणि या परिसरामध्ये वेगवेगळ्या आपल्या समस्या सोडवण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी नेहमीच माझा, आमच्या सर्वांचा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. आणि एका अर्थाने त्याची परतफेड म्हणून आपण देखील पूर्ण ताकदीने नेहमीच पाठिंबा दिलेला आहे. नायगाव आणि परिसरातील सर्व गावातील उपस्थित असलेले सर्व वडीलधारी, उपस्थित असलेले सर्व युवक यांचे मनापासनं मी आज आभार मानणार आहे. कारण आज इथे थोडासा पाऊस होऊन गेला. बऱ्याच वेळेस थोडा पाऊस पडला की लगेच सभा कॅन्सल केली जाते.
इथे वेगळं घडलं, पाऊस झाला तरी देखील मला म्हटले की आवर्जून या, आणि त्याच्या मागचं कारण देखील अतिशय स्पष्ट आहे. आज चुकून जर ही सभा कॅन्सल झाली असती तर परत मला नायगावला येता आलंच असतं असं काही नाही. जवळजवळ 1100 गाव आहेत. आताची निवडणूक जी आहे ती तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, ही लोकसभेची आहे. 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे तो लोकसभेत पाठवायचा आहे. देशाच्या स्तरावरती राजकारण करण्यासाठी पाठवायचा आहे. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याची व्यथा जी आहे ती देश स्तरावरती मांडण्यासाठी आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे. केंद्रातल्या मोठ्या मोठ्या योजना, केंद्रातला भला मोठा निधी आणण्याची एक मोठी संधी आपल्याला आता उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मग सक्षमपणे आपली बाजू केंद्रात कोण मांडू शकेल, पूर्ण ताकदीने निधी आणि मोठ्या मोठ्या योजना आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात कोण आणू शकेल, हे करण्याचं विजन ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, दृष्टी जी आहे ती खरोखर कोणामध्ये आहे, ताकद कोणामध्ये आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून येणाऱ्या 18 तारखेला आपल्याला मतदान करायचंय. देशाची परिस्थिती काय आहे? 5 वर्षापूर्वी भाजप आणि शिवसेनेचं हे सरकार जे आहे ते आपल्याला नेमकं कुठलं आश्वासन देऊन आलं होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कुठलं आश्वासन आठवतं तुम्हाला 2014चं? एक तरी आठवत असेल ना महत्वाचं? 15 लाख. सगळ्यांना खरंच वाटलं होतं की एवढा मोठा नेता म्हणतोय की 15 लाख प्रत्येक भारतीयाच्या खात्यावरती देईन, म्हणजे खरंच 15 लाख आपल्या खात्यावरती येतील. बऱ्याच जणांना वाटलं होतं. आणि महागाई कमी होईल, बेरोजगारी कमी होईल, शेतकऱ्याचं उत्पन्न जे आहे ते किमान दुप्पट तरी होईल, असे अनेक आश्वासनं दिली होती. आपल्याला आरक्षण मिळेल, आपल्याला न्याय मिळेल, हे सगळ्यांना वाटत होतं. आणि त्यामुळे 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत भरभरून मतदान यांना मिळालं. भाजप शिवसेनावाले जे आहेत ते सत्तेत आले, केंद्रातही आले आणि 4-6 महिन्यानंतर राज्यात देखील आले. परंतु गेल्या 5 वर्षात आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याला, कळंब तालुक्याला आणि मी तर म्हणेन आपल्या या नायगावला या भाजप शिवसेनावाल्यांकडनं काय मिळालं? गेले किती वर्ष कळंबचे आमदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, गेले किती वर्ष खासदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. बाकीचं जुनं मी काही बोलणार नाही. गेल्या 5 वर्षात केंद्रात आणि राज्यात भाजप बरोबर शिवसेनेची देखील सत्ता होती.
होती का नव्हती? पालकमंत्री शिवसेनेचे होते का नव्हते? आणि जर शिवसेनेचे पालकमंत्री होते, शिवसेनेचे खासदार होते, शिवसेनेचे सत्ताधीश हे राज्यात आणि केंद्रात होते, तर गेल्या 5 वर्षात या शिवसेनेने आपल्याला काय दिलं? हा जाब विचारावा लागेल की नाही तुम्हाला? सत्ता होती ना त्यांच्याकडे, पालकमंत्री होते, राज्यात आणि केंद्रात त्यांचे मंत्री होते, उद्योग खात्याचे मंत्री त्यांच्याकडे होते, सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री होते. आपल्याला काय दिलं 5 वर्षात? बेशर्मासारखे विचारतात 70 वर्षात काँग्रेसने काय केलं? कोण विचारतं? त्याला आपण खरं तर समोर उभं करायला हवं. बाबा तुझ्याकडे शेती आहे का? तू जर आहे म्हटला तर त्या शेतीला जे पाणी उपलब्ध होतंय ते पाणी कोणामुळे होतंय? प्रश्न विचाराल का नाही तुम्ही? पावसाचं पाणी जे थांबण्याचं काम केलं, थांबवण्याचं काम केलं, ते कोणी केलं? शिवसेनेने केलं का भारतीय जनता पार्टीने केलं? आपल्या आजूबाजूला जे रस्ते दिसत आहेत, आपल्या आजूबाजूला जे काही विजेचं जाळं दिसतंय, ते काय या भाजप शिवसेनावाल्यांनी केलं का? इथे जे दवाखाने आहेत, शाळा आहेत, हे काही शिवसेनेवाल्यांनी केलं का? हे सर्व जे केलेलं आहे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलंय. 15 वर्ष सत्तेत असताना आघाडी सरकारच्या या मंत्र्यांनी, आघाडी सरकारमधल्या घटक पक्षांनी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकल्प आहे तो मार्गी लावला. कुठला प्रकल्प? डॉक्टर साहेबांनी प्रचंड काम केलं. 1000 पेक्षा जास्त केटीवेअर, साठवण तलाव, पाझर तलाव केले, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे एक कारखान्यापासून, साखर कारखान्यापासून आज आपला जिल्हा जो आहे तो 16-17 साखर कारखान्यापर्यंत पोहोचलाय. हे वास्तव आहे. ऊसाची शेती जी आहे ती कशामुळे वाढली? हे पाणी आपण अडवू शकलो त्याच्यामुळे वाढली. हे पाणी कोणी अडवलं? डॉक्टर साहेबांनी अडवलं. परंतु पाऊस काळ जेव्हा चांगला नसतो, दुष्काळी परिस्थिती आजच्यासारखी जेव्हा असते तेव्हा काय करायचं? त्याचं उत्तर म्हणून आपल्या हक्काचं कृष्णा मराठवाड्याचं जे पाणी आहे, कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं पाणी, त्यासाठी प्रचंड मोठा लढा डॉक्टर साहेबांनी दिला, मधुकररावजी चव्हाण साहेबांनी दिला आणि त्याचं फलित जे आहे ते विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना आपण हा प्रकल्प मंजूर करून घेतला. कोणी करून घेतला? भाजप शिवसेनेने करून घेतला का? नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने करून घेतला. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक तालुक्यात, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होणार आहे, बारमाही पाणी उपलब्ध होणार आहे, लाखो एकर शेती ही बागायती होणार आहे.
दुष्काळी परिस्थिती असली, आपल्याकडे पाऊस जरी कमी असला जिल्ह्यावरती तरी देखील पश्चिम महाराष्ट्रातलं कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं पाणी उस्मानाबादला या योजनेच्या माध्यमातून आणून लाखो एकर शेती ही बागायती होणार आहे. हा प्रकल्पाचं काम कधी सुरू झालं? मधुकररावजी चव्हाण साहेब पालकमंत्री असताना, आघाडी सरकार असताना 2014च्या आधी काम सुरू झालं. आपण भूमिपूजन केलं, कुठे केलं? रामदरा प्रकल्प जो आहे तुळजापूरचा, तिथे आपण सुरुवात केली. मोठं काम होतं, सुरुवात झाली 7 TMCच्या कामाची. परंतु गेल्या 5 वर्षात 2014 ते 2019 हे काम व्यवस्थित चालू आहे का? 4,500 कोटीचं काम काही न करता दरवर्षी 450 कोटीने किंमत वाढते. या भाजप शिवसेना सरकारने दरवर्षी 200 ते 250 कोटीच्या वर पैसेच दिले नाही. आम्ही व्यथा मांडली, विधानसभेमध्ये व्यथा मांडली, सगळ्यांनी मिळून मांडली. आदरणीय बसवराज पाटील साहेब होते, राहुल भैया होते, चव्हाण साहेब होते. आम्ही म्हटलं की तुम्हाला नेमकं करायचंय काय ते सांगा. एकीकडे दुष्काळी जिल्हा म्हणता, दुसरीकडे तुम्ही सगळ्यात महत्वाच्या प्रकल्पाला पैसे देत नाही, नेमकं तुम्हाला करायचंय काय सांगा. असं म्हटल्यानंतर नाही, आम्ही नक्की निधी देऊ म्हटले. मुख्यमंत्र्यांनी औरंगाबादच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर 1200 कोटी रुपये दरवर्षी देतो अशी घोषणा केली. प्रत्यक्षात तेवढे पैसे दिले का? बिलकुल नाही. 200-250च्या वर पैसेच दिले नाही, कोटीच्या वर. आता गणित कोणाचं चांगलं आहे? तर पाण्याचं. Thank you. प्रकल्पाला काही न करता 450 कोटीने जर वाढ होत असेल आणि वर्षभरामध्ये राज्य सरकार फक्त 250 कोटी देत असेल तर प्रकल्प किती वर्षात पूर्ण होईल? काय म्हटलं लक्षात आलं का? 4,500 कोटीचा प्रकल्प काही न करता 450 कोटी साधारण किंमत दरवर्षी वाढते आणि हे सरकार देते 250 कोटी. प्रकल्प कधीच पूर्ण होणार नाही. आणि तसंच झालंय, काम बंद आहे. त्यामुळे आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेत गेल्यानंतर पहिलं प्राधान्याने जर कुठलं काम आपल्याला करायचं असेल तर हा कृष्णा मराठवाडा प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करून घ्यायचं, केंद्राकडनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणायचा आणि हा प्रकल्प मार्गी लावायचा. आपल्याला समजतं मी काय म्हणतोय? जर या भाजप शिवसेनावाल्यांना खरंच आपली काळजी असती तर 5 वर्षात या प्रकल्पासाठी किमान निधी तरी उपलब्ध करून दिला असता आणि काम तरी सुरू ठेवलं असतं. त्यांनी हे केलं नाही. उद्योग खातं कोणाकडे?
कोणाकडे? शिवसेनेकडे आहे. उद्योग खात्याचे मंत्री कोण आहेत? सुभाष देसाई साहेब आहेत. मी साधा राज्यमंत्री होतो. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हे साखर कारखाने सोडले तर बाकी रोजगाराची संधीच उपलब्ध नाही. हे सर्व गोष्टी आपल्या समोर असल्यामुळे 2500 एकरची MIDC कौडगावला मी मंजूर करून घेतली. रिलायन्सची गॅसची लाईन तिथे आहे, हाय टेन्शनची तिथे विजेची सोय आहे. उजनीवरनं जे आपण पाणी आणलंय त्यातलं 10 लाख लिटर पाणी रोज देण्याचा आपण करार केलेला आहे. म्हणजे पाणी आहे, वीज आहे, इंधन आहे, जागा आहे, 2500 एकर जागा आहे. आता फक्त काम काय उरलं होतं तर मोठ्या मोठ्या उद्योजकांना बोलवायचं, बैठक घ्यायची आणि या उस्मानाबादला प्रकल्प टाका एवढं सांगायचं होतं. गेले 5 वर्ष विधानसभेत मी हा प्रश्न मांडला. सुभाष देसाई साहेबांना अनेक वेळेस भेटलो, पत्र दिलं, परंतु गेल्या 5 वर्षात शिवसेनेचे हे उद्योग मंत्री यांना गेल्या 5 वर्षात बैठक घ्यायला, साधी बैठक बोलवायला, साध्या उद्योजकांना या हो उस्मानाबादला हे म्हणायला वेळ मिळाला नाही. एक बैठक देखील लावली नाही. हे शिवसेनेवाले कोणाच्या जोरावरती उड्या मारतात? युवकांच्याच ना. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की झालं सुरू. तुम्हाला मला काही कमी आदर आहे का महाराजांच्या बद्दल? परंतु भावनिक आवाहन करायचं, खोटं नाटं बोलायचं आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची. मग या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची तुमच्याकडे मोठी संधी होती. उद्योग खातं तुमच्याकडे होतं, शिवसेनेकडे होतं. 2500 एकरची MIDC मंजूर आहे, 1500 एकर जमीन उपलब्ध आहे, पाणी आहे, वीज आहे, इंधन आहे. मग एकही उद्योग गेल्या 4-4.5 वर्षात तुम्ही का आणला नाही? त्यासाठी साधा प्रयत्न तुम्ही का केला नाही? साधी एक बैठक तुम्ही का बोलवली नाही? याचा जाब तुम्ही शिवसेनेवाल्यांना विचारणार का नाही विचारणार? शिवसेनेचे उमेदवार काय बोलायचं त्यांच्याबद्दल? काय बोलायचं? एकदा आपण सर्वांनी मिळून निवडून दिलं होतं, काय दिवे लावले? तेरणा कारखान्याचं त्यांनी कर्ज 200 का 250 कोटी फेडलं म्हणून सांगतायत. आल्यानंतर मी तुम्हाला कागद देतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सही शिक्क्याचा कागद देतो. आले समजा तर विचारा. आणि जर खरंच 200-250 कोटी कर्जाची परतफेड त्यांनी केली असेल तर मग इथेच जाहीर सत्कारी करा. किती खोटं बोलायचं, किती नौटंकी करायची, काय मर्यादा असते का नाही? समोरच्यांना सगळ्यांना मूर्खच समजायचं का?
परंतु आपण आता गप्प बसून चालणार नाही, कारण तुमच्या माझ्या भवितव्याचा प्रश्न आहे, तुमच्या माझ्या पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. आपल्याला योग्य व्यक्ती जर लोकसभेमध्ये पाठवता आला नाही तर आपलं काय होतं हे तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. आपले प्रश्न कोण मांडणार, आपल्याला न्याय कोण मिळवून देणार? हे हंगामी उमेदवार जे असतात कुठे गायब असतात? 4-5 वर्ष आपल्या ज्या व्यथा होत्या, आपल्या अडचणी होत्या, तेव्हा हे लोक कुठे होते? प्रश्न विचाराल का नाही तुम्ही? आणि मला तुम्हाला आवर्जून एवढंच सांगायचंय, गेले 15 वर्ष आपल्या भागामध्ये मी राजकारणाच्या माध्यमातून पुढे आलेलो आहे. मी केलेलं काम तुमच्या सर्वांच्या समोर आहे. मी कसा आहे हे तुम्हाला निश्चितपणे काही प्रमाणात तरी माहिती आहे. गेले 4-4.5 वर्ष तुमचा आमदार म्हणून, तुमचा विधानसभेतला प्रतिनिधी म्हणून मी जे काम करतोय हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. आणि मग आता वेळ आलेली आहे, लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही किती खंबीरपणे मला साथ देणार आहात हे तुम्हाला 18 तारखेला दाखवून द्यायचंय. मी जे काही 4.5 वर्ष केलेलं तुम्ही बघितलंय, पराभव झाल्यानंतरही त्याच्या आधी 5 वर्ष केलेलं काम तुम्ही बघितलंय आणि राज्यमंत्री असताना केलेलं काम जे बघितलंय, याच्यावरनं आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आज देशाची परिस्थिती अतिशय बिकट होत चालली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्यासाठी लिहिलं, ज्या संविधानाच्या आधारावरती हा देश चालतो, हे संविधानच बाजूला ठेवून हे भाजप शिवसेनावाले सध्या सत्ता करतात. परिस्थिती काय आली आता की सर्वोच्च न्यायालयातले न्यायाधीश जे आहेत ते पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर आपली व्यथा मांडतात. हे आपल्याला परवडणार आहे का? याचा देखील अतिशय गांभीर्याने आपल्याला सर्वांना विचार करावा लागणार आहे. तुम्हाला स्टेजवरती आणि खाली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी एकत्र दिसत आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे दिसत आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दिसत आहेत. हे सगळेजण एकत्र का आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एकत्र का आहेत? हा प्रश्न कोणाला पडलाय का नाही? आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे अशी आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आता ठरवलंय हे एकत्र दिसणं आता दुर्मिळ राहणार नाही, हे आता कायमचं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कायमची उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकत्र राहणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देखील तेवढ्याच ताकदीने विधानसभेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्यात देखील आपण एकत्र राहणार आहोत. जिथे भाजप शिवसेनेबरोबर आपण एकत्र गेलोय ते देखील आपण आता तोडणार आहोत आणि साहजिकपणे पुढच्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र राहणार आहे. पहारेकरी चोर आहे कोण म्हटलं होतं?
उद्धवजी ठाकरेजी कुठे बोलले होते? पंढरपूरला बोलले होते. कोणाविषयी बोलले होते? बोलले होते ना त्यांच्याबद्दल. आणि मग चोर असलेल्या पहारेकऱ्याबरोबर जर हे शिवसेनावाले परत एकदा घरोबा करत असतील तर मग या शिवसेनावाल्यांना काय म्हणायचं? तुम्ही ठरवा ना, काय बोलायचं त्यांना, काय बोलायचं तुम्ही ठरवा. अफजल खान कोणाला म्हटले, शाहिस्ते खान कोणाला म्हटले, औरंगजेब कोणाला म्हटले? या सर्व बाबींचा निश्चित विचार करावा लागेल ना. आणि जो शाहिस्ते खानच्या कुशीत जाऊन बसतो, औरंगजेबाच्या कुशीत जाऊन बसतो, अफजल खानाच्या कुशीत जाऊन बसतो, त्याला काय म्हणायचं? शिवसेना? तुम्ही ठरवा ना, याच्याबद्दलचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आहे का, याचा देखील विचार तुम्हाला करावा लागणार आहे. आताची निवडणूक जी आहे ती परत परत मी सांगतोय, लोकसभेची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, खूप मोठा विषय आहे. आणि त्यामुळे आपले जे छोटे विषय असतात, गावातले विषय असतात, तू मोठा का मी मोठा, तू तिकडे तर मी इकडे, असे जे विषय आहेत ते कृपया आपण बाजूला ठेवावे अशी माझी नम्रतेची आपल्याला विनंती आहे. पोटतिडकीने मी आपल्याला विनंती करतोय की नेहमीचे आपले जे विषय असतात ते कृपया बाजूला ठेवा. 18 तारखेला आवर्जून मतदान करा आणि मतदान करत असताना सदसद विवेक बुद्धी जी आहे आपली त्याचा पूर्णतः वापर करून आपण योग्य निर्णय घ्या, हीच प्रार्थना करण्यासाठी खरं तर मी आज आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पूर्ण ताकदीने आपल्या भागातल्या अडचणी ज्या आहेत त्या लोकसभेत मांडून त्या सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील. केंद्राच्या वेगवेगळ्या योजना पूर्ण ताकदीने आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यासाठी, आपल्या लोकसभा मतदारसंघाची साठी आणण्याचा माझा प्रामाणिकपणे निधी उपलब्ध असतो, तो देखील पूर्ण ताकदीने आपल्या जिल्ह्यात आणून आपल्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर आपल्या भागातलं अर्थकारण बदलण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर आपल्या भागामध्ये रोजगार निर्मिती व्हावी, उद्योग यावे, सौर ऊर्जेचे प्रकल्प व्हावे, आपल्या भागामध्ये रेल्वेची अजून सोय व्हावी, उस्मानाबाद शहरामध्ये रेल्वेचं जंक्शन व्हावं, पर्यटन विकास व्हावा, या सर्व बाबी करण्याचा माझा प्राधान्याने प्रयत्न राहील. आणि या कामासाठी आपण पूर्ण ताकदीने समर्थपणे साथ द्यावी हीच आपल्याला परत एकदा नम्रतेची विनंती करतो. घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी परत एकदा विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माफ करा, मी पळणार आहे कारण शिराढोणला सभा आहे.